हे मंदा गाणं बोल, गाणं बोल.
हे जरा एक गाणं बोल.
मग मोन्याने काय करता?
तू चालत पटापट ये, तेव्हा तो ये पटापट ये पुढं.
क्रॉस राहा. अरे माईक पण नाही काय चालू.
लावतोय कोण?
कोण लावत हे पोरं लावत नाही.
संजू कुठे गेला तू? अरे माईक द्यायचं नाही काय?
तर मगाशी बबन भाषण केलं ना ते.
आता काय?
हा.
अरे नाही होत.
हे बघा लग्न घर आहे आणि इथं बघा लग्नाची गाडी सजवली आहे. सौरभ भाईचं घर. हे बघा इथे कोण आहे ती? हे कोण आहे? कोण ना,
माझी नात, माझी नात.
तिला विचारतो कोण आहे तू. हे बघा इकडे लग्न करायची आपल्या लग्नाची गाडी सजवत आहेत. जितू भाई, आनंद दादा. हे आहे लग्नाची गाडी नवरदेवाची. आणि हे घर आहे बघा. सकाळचे देव जेवणाची वेळ तयार झाली आहे. हो बघा जितूभाई इथं गाडी सजवतोय. आता थोड्या वेळात तयार होईल, रेडी होईल गाडी. आणि कितीचा 12:45चा मुहूर्त आहे, अजून भरपूर वेळ आहे निघायला, अजून देव जेवणाची वेळ आहे. हे मंडप आहे बघा, एक नंबर भारी बांधला आहे. Ertiga, my favourite car.
हे बघा तिथं मराठशाला आहे. हे बघा ही मराठशाला आमची आणि त्याच्या बाजूलाच बरोबर हे घर आहे, सौरभ भाईचं घर आहे. लग्नाचा मंडप पण बारा एक नंबर बांधला आहे, बघू शकता तुम्ही. इथून आतमध्ये एंट्री आहे. हे बघा हा मंडप आहे. इकडे बघा नवऱ्याची गाडी तयार चालू आहे. हे बघा तयार चालू आहे इकडे. हे बघा आमच्या वाडीतील 8:45ची गाडी चाळकेवाडी, रत्नागिरी टू चाळकेवाडी आता जेवण गेले. हे बघा आणि हा लग्न मंडप. चला जेवाय वाडा जाऊया इकडे आतमध्ये. चला जेवणाची वेळ झाली आहे काय? कुठल्या वेळ झाली आहे?
देव जेवणाची वेळ झालेली आहे.
हां हे बघा पंगत लागले आणि आता आम्ही जेवाय बसणार आहोत.
जेवणाच्या जायच्या अगोदर
आता वाडा जातो थोडा, नंतर बसतो. बघूया. ही पांड्याची मम्मी हे बघा आणि रवी भाई. हो हे बघा सौरभची हळद काल जोरात हळद झालेलं आहे इकडे. हळद पाणी. चला या मंडळी जेवायला या, जेवायची वेळ झाली.
नमस्कार मंडळीनो, आता देवजेवण चालू आहे. म्हणजेच काय तर लग्ना अगोदर आपण देवजेवण असतं आपलं, तर ते सकाळी लवकर असतं 9-10 वाजता, तर ते चालू आहे. आणि त्यानंतर थोड्या वेळानंतर आता नवरदेव आधी स्टार्टिंगला जातील तिकडे सासरवाडी त्यांच्या, म्हणजे सरवेली नागलेवाडीमध्ये आपला शुभविवाह सोहळा आहे, तर तुम्ही पण या.
या जेवायला मंडळी या. हे बघा जेवायला बघा काय काय आहे, हे गावठी पद्धतीतील जेवण.
दोन्ही वाटतं मला साडे.
बघा फायनल रेडी झाले आहे गाडी ची सौरभची सावकाश श्रुती एर्टिगा कार तयार झाली आहे.
शेवीला भेटते.
हे बघा तिकडे नवऱ्याची तयारी चालू आहे आणि लवकर जायचं आहे तिकडे, त्याच्यामुळे तयारी चालू आहे. हे बघा आणि विकी भाऊ आपला पुण्यावरून आला आहे बघा. आणि पांड्या पण तयारी करतो नवऱ्याची. हे बघा आणि विकीचं आपल्या विकी भावाचं पण लग्न झालं, तुम्ही बघायला असेल व्हिडिओ, चांगली मस्त झाली होती. 12K गेली व्हिडिओ, एक नंबर. वाटला नव्हता जायला एवढी, पण चांगला प्रतिसाद भेटला. <laughs> तिकडे बघा नवरदेव सौरभ नवरदेवाची तयारी चालू आहे. चला तिकडे बघूया.
मीच घेऊन येतोय म्हणा.
हा बघा जितूबाई तयारी करतोय त्याची नवरदेवाची, पेटा वेटा वगैरे लावून आता ओके रेडी होईल.
हे शाल कुठली आहे? ही की ही आहे?
हे कुठची आहे? हां हे काय आहे?
हीच घे.
हां ही ही हा ही भारी वाटते, एक नंबर आहे.
मॅचिंग आहे. वेलवेटवाली छोटीशी.
वेलवेटवाली एक नंबर वाटते.
अशीच खा, एवढीच खा लागेल.
त्या हाताच्या खालनं घे तू, खालनं घे, खालनं. हा खालनं घे. नाही, खालनं टाकलीस तर एक घडी बसेल. अरे त्या हाताच्या खालनं घे गुंडून.
आणि आता थोड्या वेळात तो आता निघणार इकडून. गाडी वगैरे सजून तिकडे रेडी आहे. आणि थोडं फेटे वगैरे बांधणार.
दादा नमस्कार. नमस्कार, राम राम मंडळी.
राम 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 राम.
योगा नवरदेवाची तयारी चालू आहे. हे बघा.
काढून बाहेर टाका.
पांड्या तू दोन काय ते सांग, स्ट्रिक दिस. हां घे.
आहे का अजून?
घेण्यापेक्षा डायरेक्ट मग तिथनं इथून असा ठेवायचा चांगला.
हातावर घडी मारा.
लग्नाचा मंडप बघू शकता मित्र मंडळी. हा आहे लग्नाचा मंडप, एक नंबर भारी बांधला आहे. कोणची पत्रिका?
चिरंजीव सौ मंडळालय त्यांच्याशिवाय लग्न चालू असताना मध्ये कोणी सुद्धा मंगलाष्टके म्हणू झाले. 12:37 या शुभ मुहूर्तावरती ते लग्न आयोजित केले.
या ही अक्षता घे.
त्या वाडीतील सर्व ग्रामस्थ, सर्व महिला मंडळ यांनी सर्वांनी या लग्न मंडपामध्ये.
अक्षता चालू झाली आता. थोड्या वेळात लग्नाची वेळ झाली आहे. नवरदेव इकडेच आहे बघा. नवरदेव बाबा इकडे आहे.
एक नंबर फॅन झाला, फॅन लावले, फॅन लावलं तर एक नंबर.
हा हा हाडच रे, हाडच ना मांड्या, गरमीच होणार ना.
थोड्याच वेळात मंगलाष्टकी चालू होतील. हे बघा, पब्लिक बघू शकता तुम्ही, भरपूर पब्लिक आहे. तू म्हणणार आहेस पांडे आपला मंगलाष्टकी म्हणणार आहे बघा.
दादा.
सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वते वेदिका क्षिप्रा वेत्रवती नासुरनदे ख्याता.
व्हिडिओ घे, व्हिडिओ घे. नवरीबाईची एंट्री बघा, एक नंबर एंट्री आहे.
Hello hello. शुभमंगल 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 सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान. बाळी शशी शोभतो ऋणजुडी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवर सावधान शुभमंगल सावधान
तो सौरभचा स्माइल नाही, स्माइल.
सावधान शुभमंगल सावधान. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. नवऱ्याच्या आज्ञेत राहतू, सासू सासऱ्यांच्या सेवेत राहतू, नवऱ्याच्या आज्ञेत राहतू, सासू सासऱ्यांच्या सेवेत राहतू, आठवण ठेव तू या माहेराची, आठवण ठेव तू या माहेराची. साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली जन्मोजन्मीची जोडी, साजली वधू माय मागे शुभमंगल. मधुर मधुर वाद्य वाजती मोदकाय वधूवर करियाला घेऊन सज्ज होय जवळ जवळ आई घडी मिलनाची मुदित मुदित प्रेमे भेट दोन्ही जीवांची शुभमंगल. गमत गमत येता आज नवर देव चढत चढत जाई नवऱ्या मुली सचेव चढत.
मावशी, तुम्ही जरा साईडला हो. आता आरती करा तिची. इकडे बघा, मध्ये मध्ये उभे राहा आणि इकडे बघा माझ्याकडे.
आमच्या आशीर्वादाने आज चिरंजीव सौका श्रुती, चिरंजीव सौरभ यांचा लग्न सोहळा आनंदाने या नागलेवाडीमध्ये झालेला आहे.
बाय. ताई, इथे बघ.
आणि आता लगेच भोजनाची व्यवस्था आमचे यजमानी माननीय गजाननजी लक्ष्मण नांगरे, माननीय सखारामजी मालू नांगरे कोळी जमादार यांची सर्व पाहुण्यांना हात जोडून नम्र विनंती. लगेच भोजनाची व्यवस्था करण्यात आली. सर्वांनी भोजनाचा स्वाद घ्यायचा आहे. जेवण झाल्याशिवाय कोणीही पाहुण्यांनी आणि वाडीतील सर्वांनी कोणी घरी जाऊ नये याची सर्वांनी नोंद घ्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जरा जरा द्या आधी हातात द्या दोघांच्या फक्त. जरा थांबा, घालू नका, घालू नका, जरा मागे या, मागे या.
जरा एक मिनिट, एक मिनिट, जरा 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 इकडे बघा, गडबड करू नका. इथे इथे बघा, दोघांनी इकडे बघा. जरा जवळ या, जवळ या.
जरा फक्त एक दोन तीन फोटो घेऊया. घालताना उचला, घालताना उचला, आधी नका, घालताना उचला आणि फक्त दोन तीन फोटो घेऊन टाकूया.
हा, इकडे इकडे बघा दोघांनी. स्माईल प्लीज. ताई ताई ताई, श्रुतीताई, श्रुतीताई,
हा श्रुती इकडे समोर कॅमेऱ्यात समोर.
Smile please.
सौरभ घाल, समोर बघून, समोर बघून घाल तिच्याकडे. एक मिनिट, आधी आधी तू बाजूला सौरभ बांध, ते बाजूला ठेव. जरा ते खंजीर बाजूला दे ना कोणाला. बाजूला दे ना, बाजूला दे ना, बाजूला.
सौरभची नवरी लस्सी होणार ना.
कुठे साईडला?